ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या भीम कॉलनी परिसरात असलेल्या बुद्ध विहाराचं कुलूप उघडण्यावरून दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना बौद्ध पौर्णिमेच्या रात्री घडली आहे. या दोन तरुणांना बेदम मारहाण झाल्यानं त्यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगर कॅम्प नंबर चारच्या भीम कॉलनी परिसरात संबोधी बुद्ध विहार आहे. या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सायंकाळी याच परिसरात राहणारे स्वरूप खंडागळे आणि त्यांचे मित्र परिवार विहारात पुष्पहार अर्पण करण्यासाठी आले असता विहाराला टाळा असल्यानं चावी कोणाकडे यावरून अमोल शिंदे यांच्यात वाद झाले आणि थेट काही वेळातच जोरदार राडा सुरू होऊन अमोल शिंदे, सोनू आल्हाट, अनिकेत आल्हाट, अमोल मेहरे, कमलेश वाघमारे आणि जितू घोडके यांनी लाकडी बांबूने स्वरूप खंडागळे आणि त्याच्या भावाला बेदम मारहाण केली आहे. यात दोघंही जखमी झाल्यानं त्यांच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणी पुतळा समितीचे विजय धावरे आणि येथील नागरिकांनी थेट अरुण आशान यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या वैशाली दरेकर यांना निमंत्रित केल्यानं त्याचा राग अरुण आशान यांना येऊन त्यांनी सर्व षडयंत्र रचल्याचा आरोप करण्यात आलाय.
आजच्या या बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने जर ह्या कार्यक्रमासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर थोडी भीम कॉलनीची ऐतिहासिक पार्श्वभूमी या ठिकाणी मांडतो. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून भीम कॉलनी हा परिसर, ह्या एरियात अनेक छोटे छोटे नगर आहेत. उदाहरणार्थ शिवशक्ती कॉलनी, जागृती कॉलनी, महात्मा फुले नगर, जय भीम नगर, भीमनगर अशा वेगवेगळ्या नगरांना हा एरिया भरलेला आहे आणि त्याला सर्वांनी मते सगळ्यात त्या एरियाचं नाव भीम कॉलनीच ठेवलेलं आहे. आणि गेल्या पस्तीस वर्षात हे सगळे एरियातले लोक एका धर्माचे, एका जातीचे बहुसंख्य लोक राहणारा हा एक वार्ड आहे आणि ह्या वार्डामध्ये एकमेकाचे नातेवाईक पण आहेत, एकमेकाचे ब्लड रिलेशन आहेत आणि हा एरिया गुणागोविंदांना एवढ्या दिवस खूप चांगल्या पद्धतीने नांदत आहे. परंतु गेल्या दहा पंधरा वर्षापासून या ठिकाणी अरुण आशांसारखे व्यक्ती नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर त्या विभागामध्ये त्या त्या एरियाला वेगवेगळे बौद्ध विहार बांधून दिले. आणि समजा भीमनगर असेल, भीमनगरमध्ये धम्मकीर्ती बौद्ध विहार, इंदिरानगरमध्ये संबोधी बौद्ध विहार, महात्मा फुले नगरमध्ये लिंबोनी बौद्ध विहार. किती वेळात देऊ मी? दोन किती वेळ कमी घेऊ का जास्त? लिंबोनी बौद्ध विहार, हां, लिंबोनी बौद्ध असे वेगवेगळे एरियाचे वेगवेगळ्या विभागामध्ये हे सगळे मुळं त्या त्या एरियात विभागून टाकले, वेगळे विहार करून. आमची तर प्रथम अशी मागणी होती की सर्वांच्या एक विहार बनवा, जेणेकरून हे लोक सगळे एक सोबत राहतील, आनंदानं वागतील आणि बंधुचारा वागेल, भाईचारा वागेल, एका जाती धर्माचे लोक आहेत आणि चांगली विधायक कामं करता येईल. पण काही राजकीय लोक त्यांच्या स्वार्थापोटी विभागातील लोकांना डिवाइड केलं आणि आज जो हा प्रकार झाला हा त्यातलाच एक भाग आहे. आता रिसेंटली आपलं लोकसभेचं इलेक्शन झालं, ह्या इलेक्शन्समध्ये अनेक पक्षांनी सहभाग घेतला, निवडणूक संपली आणि त्यानंतर ही आलेली बौद्ध पौर्णिमा आहे. तर <clears throat> दोन हजार सतरापासून जो विभागलेला एरिया आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती कमिटीच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी एकत्र केला आणि त्याच्या माध्यमातून महापुरुषाच्या जयंत्या उत्सव आम्ही गेले आठ दहा वर्षापासून कंटिन्यू करत आहे. हा त्यातलाच एक भाग होता. मग हे आम्ही कार्यक्रम करत असताना आता लोकसभा निवडणूक पार पडली तर आमचा एक हेतू होता की आपण प्रत्येक, आता मी स्वतः वंचितचा कार्यकर्ता आहे आणि आपण प्रत्येक पक्षातल्या उमेदवाराला आपल्याकडे जेवायला आमंत्रित करू. आता राजकारण संपलं, राजकारण आणि लोकशाही हे आपल्या भारतीय लोकशाहीचा अविभाज्य अंग आहे. राजकारणापासून कुणीही व्यक्ती लांब जाऊ शकत नाही, पण राजकारण कायम दुश्मनीमध्ये नसतं. राजकारण हे <clears throat> देशाचा हित कशामध्ये आहे, त्यासाठी कुठले उमेदवार योग्य, ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण त्या सगळ्या उमेदवाराला बोलवलं. त्याच्यामध्ये दरेकर मॅडम पण आल्या, वैशाली दरेकर आल्या, सुर्वे साहेब आले, त्याच्यानंतर आम्ही बीजेपीच्या काय जो कार्यकर्ते सुनील वगैरे यांना पण आमंत्रित केलं, आमचे सारंग थोरात आले, सगळ्याला जेवण वगैरे घातलं. पण आमच्या कमिटीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अरुण आशान हे जे आहेत ना आमच्या कमिटीमध्ये सोबत नाहीत. तो आमचा अधिकार आहे, आम्हाला कोणाला बोलवायचं जेवायला कोणाला नाही. पण हा सगळा जो आजचा कार्यक्रम बघितल्यानंतर त्यांना कदाचित त्याचा राग आला असावा, त्यांना त्याची काय म्हणतात ते द्वेष आला असावा. त्यांनी आजपर्यंत नऊ वर्षामध्ये दहा वर्षामध्ये संध्याकाळी नऊ वाजता, आता बौद्ध पौर्णिमेचे कार्यक्रम दिवसभरात होतात, आता आम्ही दोन दिवस लागून हे कार्यक्रम करतो आणि संध्याकाळी नऊ वाजता अचानक पद्धतीने त्यांनी रॅलीचं ऑर्गनाईज केलं. त्याला कुठल्या स्वरूपाची परवानगी होती नाही होती त्याबद्दल मला माहित नाही. आणि आले रॅली घेऊन, रॅली घेऊन आलेस आमचा पाच वाजताचा जो साऊंड आहे तो साऊंड जो आहे की आमची चावी हरवल्यामुळे आम्ही त्या साऊंडवाल्याचं कनेक्शन सुद्धा बाहेरून घेतलं, पण ती चावी मिसिंग होती. त्या चार वाजेपर्यंत लोक बसले होते, हे अचानक आले, कुठलीही पूर्वकल्पना न देता. किंवा त्यांनी सांगितलं असतं की एक कुठल्याही विहाराची एक समिती असते, त्याचं देखरेख करणारे लोक असतात, एखादा कार्यक्रम करायचा आहे त्या विहारात जायचंय तर त्या समितीला अगोदर पूर्वकल्पना दिली, आम्ही येतोय तुम्ही ते विहार खुलून ठेवा. असा कुठलाही प्रकार न करता अरुण आशान आणि त्यांचे जे सोबत लोक आहेत ते लोक तिथं आले आणि आल्यानंतर ते आमचे तर आता ते माझे बंधूच लागतात, राजू धावरे त्यांच्याकडे काम, ते तर फुल पिलेले. आणि आल्यानंतर तिथं लॉक नसल्यामुळं त्यांचा तो राग अनावर झाला आणि खिडकीतून उड्या मारून तिकडे गेले. गेल्यानंतर त्यांना मी स्वतः तिथे सोडवासाठी होतो आणि मी त्यांना बोललो की आपण लॉक तोडू, थोडं थांबा.
तरी देखील लॉक तोडायचा नाही, चावीच आणा, हा त्यांचा आग्रह होता. आणि ह्याच्यातून हा जो हा जो धक्काबुक्कीचा जो प्रकार आहे भांडणाचा हा निर्माण झाला. तर ह्याच्यातून मला या भीम कॉलनीतल्या सगळ्या समाजाला विनंती करते की शेवटी आपण एका समाजाचे आहोत, आपण एका महापुरुषाचे अनुयायी आहेत आणि आज जगात शांतीचा संदेश देणारे जे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आहेत त्यांच्या जयंतीनिमित्त आपसामध्ये असा वाद होणे हा आपल्या ह्या समाजाला एक काळिंबा फासणारी घटना आम्ही समजू शकतो. तिथून पुढे प्रत्येकाने आपली जिम्मेदारी समजून आपसातले आपसातले वाद हे कमी करावे आणि इथून पुढं इथून पुढं आणि त्या दृष्टिकोनातून जर विचार केला आणखीन हे सगळं प्रकार झाले एका स्थानिक नगरसेवकाचं किंवा एखाद्या राजकीय नेत्याचं काम असतं की दोन्ही पार्टीला समजावून सांगणं, त्याच्यामध्ये द्वेष निर्माण न होऊ देणे. परंतु त्या त्या नगरसेवकाने इकडे येऊन पोलीस स्टेशनला चार चार पाच पाच ज्या लोकांचे त्या भांडणामध्ये संबंध नाही अशा लोकांचे नाव टाकून तिकडे केसेस दाखल केले अशी माहिती माझ्याकडे आली. हा सगळा प्रकार आहे. हा प्रकार समाजाला सांगायचं की राजकारण करणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपसा आपसामध्ये आपले भांड भांडण लावून हे लोक आपली राजकीय पोळी भागतात आणि आपलं करिअर, आपलं शिक्षण ह्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे आणि अशा ज्या समाजाला भूल देणाऱ्या राजकारणापासून सावध राहिलं पाहिजे आणि आपला बंधुचारा कायम राहिला पाहिजे. मी समाजाला आवाहन करतो इथून पुढं अशा स्वरूपाचे भांडणं करू नका. धन्यवाद. जय भीम.
आता जो काही प्रकार घडलेला आहे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आमच्या विभागामध्ये, तो अत्यंत चुकीचा घडलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला याचा आम्ही याचा निषेध करतो पूर्ण समाजाकडूनच. तर हा पूर्णपणे चुकीचा आहे आणि झाल्याच्या नंतर पण एक समाजसेवक नगरसेवक म्हणून जे त्यांचं कर्तव्य होतं आमच्या नगरसेवकाचं, ते त्यांनी अजिबात निभावलेलं नाहीये. त्यांचं काम होतं की त्यांनी येऊन काय झालंय काय नाही झालंय, कोणाबद्दल झालंय, कोणाच्या मध्ये झालंय, त्यांचं काम होतं बोलणं, ते त्याच्यामध्ये सुद्धा आलेले नाही. त्याच्यामुळे आम्हाला पूर्णपणे त्यांच्यावर जाते. त्यांच्यानंतर ते करून सुद्धा त्यांनी आमच्यावरच विनाकारण उलटे गुन्हे दाखल केले आहेत, कारण आम्ही आमचे कार्यक्रम ठेवल्यामुळे. एक तर त्यांचा काहीतरी आतून राग असेल आमच्यावरती की आम्ही त्यांना बोलवलं नाही, तो आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता की आम्ही नाही बोलवलं किंवा बोलवायचा आमचा प्रश्न येतो. आम्ही नाही बोलवल्यामुळे त्यांनी जो हा राग मनात ठेवून हा जो जो प्रकार घडवून आणलाय त्याचा आम्ही पूर्णपणे आमचा समाज हा निषेध करतोय. आमची पोलिसांकडून एकच मागणी, हा काय जो प्रकार घडलाय याची तुम्ही पूर्णतः चौकशी करून याचा काही सोक्षमोक्ष लावून आम्हाला फक्त न्याय मिळवून द्यावा, हीच आम्ही अपेक्षा करतो. याच्यामुळे संविधान पण धोक्यात आहे आणि असं जर आमच्यावर अन्याय होत असतील तर आम्ही याच्यापुढे अजूनही वरतीपर्यंत जाण्यासाठी मागे पुढे बघणार नाही. आणि जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आमचा समाज हा एकजूट होऊन पूर्णतः पोलीस स्टेशन समोर आंदोलन करणारही मागे पुढे बघणार नाहीये. तो कृपया याची नोंद घेऊन पोलिसांनी आम्हाला खरा तो न्याय द्यायलाच पाहिजे.
एवढे वर्ष विहाराला टाळे नव्हते, परंतु आम्ही त्या ठिकाणी जाणार असल्यानं जाणून बुजून टाळा लावण्यात आल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवक अरुण आशान यांनी केलाय.
अच्छा, काय झालं आज तुमच्यासोबत?
काय बोलायचं?
आज बुद्ध पौर्णिमा होती. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आम्ही विहारामध्ये हार टाकायला गेलो अस गेलो होतो.
हार टाकता प्रसंगी बुद्धविहाराला टाळा लावला होता, तर टाळ्याची चावी कुठे ते विचारायला गेलो, त्यावरनं हे झगडे झाले. टाळा लावला होता, टाळा खोलला नाही हार टाकण्यासाठी.
जग टाला कोणी लावलेला होता?
टाळा तिकडच्या लोकांनी लावलेला, कोणी लावलेला ते नाही माहिती, खाली लावलेला विहाराच्या बाजू आसपास लोक राहतात त्यांनी.
अच्छा, आज बुद्ध पौर्णिमा असून बौद्ध विहारला टाला लावणं हे शक्य आहे का?
नाही, हे चुकीचं आहे ना, टाळा तर नाही लावला पाहिजे.
रोज रात्री बारा वाजेपर्यंत टा ओपनच राहते बुद्धविहार.
एवढ्या एवढ्या वर्षी कधीच झालं नाही असली घटना, फक्त आज झाली.
काय मा- झालं का तिथं तुमचं?
हा, मग त्या टाळा खोलला नाही त्यावरनं वाद झाले, हार टाकू नाही दिला आम्हाला,
आमचं काहीच नव्हतं.
ये घटना कौन सी जगह पे हुई है?
त्यामुळं. भीम कॉलनी, संबोधी बुद्ध के.
अभी आपकी क्या मांग है प्रशासन से?
अभी वही हमको जो करने का था, हार डालने का था, इन्होंने डाल के नहीं दिया, हमको न्याय मांगता, बाकी कुछ नहीं.
अभी कुछ मारामारी हुआ है क्या?
हाँ, मारा मारी हुआ, दो बच्चे लोग को लग गया है,
निकल के बाहर वो लोग ने ढकल दिया.
उनको लग गया दोनों को.
मारा किसने उनको?
मारा उधर पाँच छह लोग थे, उन्होंने मारा, सब बहुत लोग थे ऐसे, दस पंद्रह लोग थे.
तो वहीं के रहे तो कुछ पुराने दुश्मनी थी क्या केस?
नहीं, यही उन्होंने ताला नहीं लगा इसके वजह से उधर
अच्छा
मारने का कारण क्या है?
ताला नहीं खोलने नहीं दिया इसके लिए.
हम लोग तोड़ रहे थे.
आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त तिथं
महानगरपालिकेला
महा महानगरपालिकेला विनंती आहे की महान बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व टाळे ओपन पाहिले होते, त्यांनी टाळे लावले होते महा बुद्धविहाराला. दोन मुलांना मारलं, ते टाळे खोलले नाही म्हणून, खोलू नाही दिले आम्हाला, हार नाही टाकून दिला. तर सर्व महानगरपालिकेला विनंती आहे की असे टाळे वगैरे लावणे, स्वतःकडे चाव्या घेऊन घ्यावा विहाराच्या.
अच्छा, ते दोघं मुलांना जे मारलेलं आहे त्या मुलांना तुम्ही इथं मध्यवर्ती रुग्णालयामध्ये.
आम्हाला न्याय द्यावा.
हो, ज्यांना ज्यांना लागले त्यांच्यावर त्यांनी इकडे उपचाराला ॲडमिट झाले, त्यांनी कंप्लीट केली आहे. हां.
दरम्यान विजय धावरे आणि त्यांच्या समर्थकांनी केलेले आरोप चुकीचे असल्याचं आशान यांनी सांगितलंय.
काल आपल्या वार्डामध्ये बुद्ध जयंती साजरी होत असताना त्या ठिकाणी दोन तरुणांना मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या येथील नागरिकांनी काही आरोप केलेत आपल्यावर की हे सर्व षडयंत्र आपण रचलेलं आहे, आपल्याला जयंतीमध्ये आपल्याला बोलवण्यात आलं नाही आणि या सर्व मागे तुमचा हात आहे आणि गुन्हे दाखल करण्याचा मागे तुमचा हात आहे असं नागरिकांचं मत आहे. आपलं काय मत आहे यावर?
खरं म्हटलं तर गेल्या तीन दिवसापासून, दोन दिवसापासून मी ठाण्यामध्ये डॉक्टरचा ट्रीटमेंट करता ठाण्यामध्ये आहे. परवा दिवशी पण ठाण्यामध्ये होतो, काल पण ठाण्यामध्ये होतो. काल माझं ब्लड टेस्ट वगैरे सगळं झालेलं आहे. इलेक्शनच्या दगदगीमध्ये थोडासा त्रास झाला म्हणून मी इकडे ठाण्यामध्ये ट्रीटमेंट घेतोय. काल संध्याकाळी मी जेव्हा घरी येत होतो तेव्हा बौद्ध पौर्णिमा आहे हे मला माहिती आहे. तर संध्याकाळी मी म्हणजे संध्याकाळी म्हणजे मी रात्री घरी पोहोचलो आणि मला हा सगळा प्रकार तिथे समजला. आणि आता तुम्ही मला जसा प्रश्न विचारला तर त्यामध्ये काही लोकांनी मला आरोप केले आहेत. तर खरं म्हटलं तर त्या विभागाची माझी आई नगरसेविका माजी महापौर लीलाबाई आशाण ह्या आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून ह्या विभागामध्ये आम्ही समाजकार्य करतो आहोत. एक दलित समाजाची महिला असून सुद्धा कधी राजकारण आम्ही केलं नाही, परंतु आता जे कोणी हे आरोप करतायत या लोकांना काय इतिहास माहिती आहे? हे किती वर्षापासून इथे आले आहेत?
त्यांनी जे आरोप केलेले आहेत की बाबा यांनी वेगवेगळे विहारे बांधून वेगवेगळा समाज वेगळा केला, मग यांनीच एका विहाराचा ताबा घेऊन ठेवला आहे आणि त्या ताबा घेऊन त्याचा ऑफिसात रूपांतर केलं आहे आणि टायमाला वाचनालय म्हणून असं दाखवलेलं आहे. अरुण आशान हा माजी नगरसेवक आणि लीलाबाई आशान या माजी महापौर यांनी कधीच समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कधी केला नाही आणि करणारही नाही. किंबहुना यांनी आम्हाला कुठल्या कार्यक्रमाला कधी बोलवलंच नाही आणि ज्या लोकांनी बोलवलं त्या लोकांचा कार्यक्रम आम्ही गेले सातत्याने पंधरा वर्षात करतोय. आणि बुद्ध पौर्णिमेची कधी आम्ही रॅली काढली नव्हती, कालची रॅली पण माझी नव्हती आणि बुद्ध पौर्णिमेला कधी आम्ही असा उत्सव केला नाही. चौदा एप्रिलला आम्ही मात्र उत्सव केलाय हे मात्र मान्य करतो. आणि सालाबादाप्रमाणे संपूर्ण भीम कॉलनी परिसराला लाइटिंगने सजवण्याचं काम आम्ही करतो, एकही रुपया वर्गणी न घेता. आणि जे आरोप करतात ते वर्गणी घेऊन सुद्धा एक पताका सुद्धा कोणाच्या दारासमोर लावत नाही. त्यामुळे मोठ्या मोठ्या गोष्टी करतात. आज ते वंचित समाजाचे म्हणून तो विजय धावारे ज्यांनी माझं नाव घेतलेलं आहे त्यांना ह्या भीम कॉलनीमध्ये येऊन किती वर्ष झाली त्यांना विचारा, त्यांचं स्वतःचं घर आहे का ते विचारा, त्यांना भीम कॉलनीचा इतिहास काय माहिती आहे ते विचारा. आणि ते आज जर का असा आरोप करतात की यांनी वेगवेगळे समाज मंदिरं बनवली तर ते चुकीचं असेल तर ह्या समाजाला माझं बोलणं आहे की हे चुकीचं असेल तर पहिले तर विजय धावारे यांचा मी निषेध करतो, कारण बाबासाहेबांच्या नावाने जेवढी समाज मंदिरं, जेवढी अभ्यासिका, जेवढी वाचनालय, जेवढी त्यांच्या नावाची कीर्ती वाढेल हे अरुण आशान करेल. समाज समाज मंदिरामुळे कधीच विखरला जात नाही. विजय धावारेंचं ज्ञान अज्ञान आहे ते. जास्त शाळा असल्या म्हणून जास्त मुलं शिकतात, एकाच शाळेमध्ये मुलं शिकले म्हणून ते त्या शाळेमध्ये चांगली शिक्षण मिळालं असं नसतं. त्यामुळे त्यांनी लावलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. मुळात बाबासाहेब आंबेडकर पुतळा ही स्मारक समिती आणि संयुक्त समिती, ही संयुक्त समिती बनवली ह्या लोकांनी, त्यामध्ये जे घटक राजकारणाचा भाग म्हणून यांनी त्याची सुरुवात केलेली आहे. मला
नाही, परंतु या कार्य ऐका ना साहेब, या कार्यक्रमामध्ये तुम्हाला आमंत्रित केलं गेलं नाही आणि अपोजिट ज्या दरेकर ज्या दरेकर दरेकर
मुळात मुळात हा असा कार्यक्रम कधी असा कार्यक्रम कधी नाही नाही मुळात कधी असा कार्यक्रम कधी होतच नाही. होतो तो स्थानिक लेवलला होतो सकाळी दहा वाजता, त्यामध्ये दहा वाजता सकाळी ठिकठिकाणी खीर वाटपाचा कार्यक्रम असतो. संध्याकाळी कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम नसतो, दुपारी कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम नसतो. असला तर तो त्या ठिकाणी स्थानिक लोक त्या त्या ठिकाणी जेवण किंवा खीर वाटपाचा कार्यक्रम करतात. आणि हे हा राजकारणाचा भाग नसल्यामुळे सामाजिक कार्य कोणी कधी करावं आणि कोणाला बोलवावं त्यांचा त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे मला त्याच्यामध्ये काही बोलायचं नाही. आणि राहिली गोष्ट षडयंत्र करण्याची, तर बुद्ध पौर्णिमा आणि चौदा एप्रिल या दोन्ही दिवसाला समाज मंदिराला टाळे लावण्याचं जे काम जे केलेलं आहे हे विजय धावाऱ्याच्या माध्यमातून केलेलं आहे.
चौदा एप्रिलला पण त्यांनी समाज मंदिराला टाळं लावलं होतं, तेव्हा सुद्धा त्यांची चावी हरवली होती. आणि आजही दुसऱ्या पक्षातल्या लोकांना जेव्हा ते घेऊन येतात तेव्हा त्यांच्याकडे चावी होती आणि ते आत्ता पाच मिनिटापूर्वी त्यांच्या बाईटमध्ये म्हणतात की त्यांनी आमच्याकडे मागणी करायला पाहिजे होती. म्हणजे त्याचा अर्थ चावी त्यांच्याकडे होती. काल टाळं तोडण्याचं नाटक यांनी केलं आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं नाटक पण यांनी केलं. म्हणजे ते एका ठिकाणी कबुली पण करतात की चावी मागितली असती आणि मागितली असती तर कोणाकडे मागितली असती, चावी ठेवायचा अधिकार दिला कोणाकडे, हा ठराव झाला कधी की ही चावी कोणाकडे ठेवायची म्हणून. आणि काल जे मुलं त्या समाज मंदिरामध्ये गेले त्या समाज मंदिरामध्ये प्रार्थनास्थळी त्या मुलांना सकाळी जावं का संध्याकाळी जावं असा काही बुद्ध पौर्णिमेचा नियम नाही. त्यामुळे त्या समाजातल्या लोकांच्या आपसामध्ये मारामाऱ्या घडवून आणण्याचं काम हे विजय धावारेंनी केलं आहे. विजय धावारेंनी याच्या अगोदर एका कामामध्ये मी स्वतः मदत केलेली आहे, त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करणार होते जाऊन स्वतः नगरसेवक म्हणून की साहेब याच्यावर खोटा गुन्हा दाखल करू नका, हा माणूस त्याच्यामध्ये नव्हता, त्याच्यामध्ये माझी सही आहे, मी पुराव्याने सिद्ध करून देऊ शकतो. हे विजय धावारे विचारले आहेत. आता विजय धावारेंना राजकारण करायचं आहे म्हणून ते हे घाणेरडं राजकारण करत आहेत, तर त्यांना या घाणेरड्या राजकारणाच्या शुभेच्छा.
आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ह्याच्या मागे तुमचं षडयंत्र आहे असं त्यांचं बोलणं आहे. यावर आपलं काय बोलणं?
कसं शक्य? जेव्हा मी तिथे पोहोचलो तेव्हा ही सगळी घटना, माझं ठाण्यातलं सीसीटीव्ही फुटेज, माझ्या ठाण्यातलं लोकेशन तुम्ही तपासू शकता मी कुठे होतो ते. आणि ही रॅली माझी नव्हती. मला जेव्हा माहीत पडलं तेव्हा मी सर्वप्रथम हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये त्या पोरांना लागलं होतं, त्या पोरांची मी विचारपूस केली. ती विचारपूस करून आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला मी पोलिसांना विचारलं की बाबा ह्या मुलांना मारहाण झालेली आहे, याच्याबद्दल आपण तिथे काय केलं. पोलिसांनी मला सांगितले की आम्ही तिथे गेलो आणि तो टाळा तोडला. मी बोललो साहेब टाळा तोडायचं कारण काय, कारण का चावी लावतच नाही, त्या समाज मंदिराची चावी तिथेच असलेल्या बाजूच्या एका माणसाकडे असते असते. कारण जे समाज मंदिर दुपारी तीन वाजता ज्याचे व्हिडिओचे फुटेज माझ्याकडे आलेले आहेत, ज्या लोकांना घेऊन गेलेत ते लोक संध्याकाळी सांगतात. आणि विजय धावारेंनी पण आता दोन मिनिटापूर्वी बोलले की बाबा त्यांच्याकडे मागणी करायला पाहिजे होती. म्हणजे विजय धावारेला नक्की माहिती आहे की हे समाज मंदिर कोणी कोण बंद करतं आणि कोण चालू करतं, कारण त्यांच्याकडे सगळी माहिती आहे. आणि हे त्यांनी नाटक करून काल त्याच समाजातल्या मुलांना मारहाण केलेली आहे. त्यामुळे पोलिसांनी मारहाणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. मारहाण करायला तर मी सांगितलं नव्हतं, मारहाण त्यांनी आपसामध्ये केली आणि आपल्याच समाजातल्या मुलांना मारलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी पोलिसांचं कर्तव्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी असो किंवा कोणी असो, कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं जे काम करतील त्यांच्यावर तर कारवाई होणारच. त्या पद्धतीने पोलिसांनी कारवाई केलेली आहे. आणि मुळामध्ये कालच्या बुद्ध पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमेला विजय धावारेंना मला एक विचारायचंय की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी कोणी संध्याकाळी पाच वाजता सहा वाजता बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी समाज मंदिर बंद करून ठेवतं का, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती आहे म्हणून? त्यामुळे हा सगळा प्रकार जो आहे हा म्हणजे त्यांचं आता कुठेतरी खापर माझ्यावर फोडायचं आहे, परत घाणं हे विजय धावारेला लखलाभ असो, समाजाने याचा बोध घ्यावा, समाजाला विखुरण्याचा, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे विजय धावारे करतायत. त्या त्याला येत्या काळामध्ये विजय धावारेंची चूक समाजाला कळेल आणि समाजात त्या विजय धावारेला बाजूला करेल, एवढं मात्र नक्की.
आता या सर्व प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत.
पोलीस स्टेशनला फिर्यादी स्वरूप खंडागळे यांनी तक्रार दिलेली आहे. ते सेंट्रल हॉस्पिटलला ॲडमिट होते, तिथून एम एल सी आली. त्याप्रमाणे ए पी I गवळी यांनी त्याचा जबाब नोंद केलेला आहे. त्यांनी सांगितले की तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी बुद्ध जयंतीच्या दिवशी रात्री पाऊण नऊच्या सुमारास ते तो आणि त्याचा भाऊ अनिकेत आणि इतर हे ब्ल्यू डायमंड मित्र मंडळाचे काही सदस्य असे फोटो आतमध्ये प्रतिमेला हार अर्पण करण्यासाठी गेले होते. परंतु सदर ठिकाणी विहाराला तेथील खीरवाटपाचा कार्यक्रम संपल्यानंतर कुलूप लावलेले होते. तिथे त्यावेळेस विरोधक अमोल शिंदे व इतर पाच सहा लोक मुलं बसलेली होती आणि त्यावरून ते कुलूप खोलावा, यांच्याकडे चावी असेल यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. असा अमोल शिंदे आणि त्याचे इतर पाच साथीदार यांनी तक्रारदार स्वरूप व त्याचा भाऊ अनिकेत यांना बांबूने व ला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्याच्यामध्ये ते जखमी जाऊन उपचार घेत आहेत. सदरबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद क्रमांक तीनशे तेहतीस रायटिंग विथ तीनशे चोवीस प्रमाणे भादवीप्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे.
त्यामुळे आरोप अटक.
नाही, अद्याप नाही आरोपी अटक चालू आहे, तपास चालू आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.